जळगाव येथील पिंप्राळा कॉलनीतील नागरिकांनी बांधकाम विभागावर रस्ते द्या. जळगाव येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचं भोंगळ कारभाराविषयी आज पिंप्राळा कॉलनीतील नागरिकांनी बांधकाम विभागावर रस्ते द्या, अन्यथा निवडणुकीवर बहिष्कार टाकणार. यामुळे आज आमदार राजू मामा भोळे यांनी बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता सूर्यवंशी, कार्यकारी अभियंता सोनवणे साहेबांना निवेदन देऊन पिंपळा कॉलनीतील अनेक रस्ते गेल्या 40 वर्षांपासून झाले नाही, त्याच्या अनेकदा मंजूर झाले परंतु ते कोणी केले नाही. ते अखेर आज दिनांक 2 रोजी सोमवारी कॉलनीतील नागरिकांनी आमदारांचे कार्यालय गाठून तसेच बांधकाम विभागावर मोर्चा काढून ठिय्या आंदोलन केले. महिलांनी आपल्या मुलांच्या शिक्षणाविषयी तसेच गेल्या 40 वर्षांपासून अनेक जिवंत 40 वर्षांपासून मेले अनेक जिवंत राहिले, परंतु रस्ते मिळत नाही. त्यामुळे मुलांच्या शिक्षणावर वाईट परिणाम होतोय. काही मुलांचे शिक्षण राहू नये. काही वेळा महिलांना रिक्षा करण्यासाठी मोठी कसरत घ्यावी लागते. ही व्यथा आमदारांच्या निदर्शनास आल्यानंतर आज आमदारांनी बांधकाम विभागाला खडे बोल सुनावले आहे. तसेच दिनांक 3 तारखेला या रस्त्याचं काम लागेल असे कार्यकारी अभियंता सोनवणे यांनी आश्वासन दिले, तरी देखील नागरिक ऐकून घेण्याच्या भूमिकेत नव्हते. तेव्हा आमदार राजू मामा भोळे यांनी बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सोनवणे यांच्या कार्यालयात शिष्टमंडळ जनतेची व्यथा मांडून 3 तारखेला या कॉलनीतले सर्व रस्ते चालू होतील असं आश्वासन दिले.
जर सुधारणा आहे तर घाबरायचं कशाला मग?
बरोबर आहे.
याच्या त्याच्या पाठीमागे का लपायचं आपण? त्याच्या तोंडावर काळी पोत करून द्यायची, चपलाचा हार घालायचा आणि गदड्यावर फिरवायचं त्याला. जे जे असे टुकार आहे ती त्यांना.
बरोबर, शाबास, बरोबर बोलल्या मावशी.
त्यांना त्याच्यापासून दुसऱ्याला धडा शिकायला मिळेल की अशी इज्जत आहे, त्याच्या पाय पडायला नाही जायचं.
तेच करायचं.
6-6 वर्ष झाली, किती वेळेस आम्ही गाडीवरून पडले.
कुठला एरिया?
एवढं लेकरं घेऊन जाणं पडतंय.
गट नंबर 95 ना?
95 3 वर्ष झाले सँक्शन झालेलं आहे.
एक वेळ झाले फेऱ्या मारून आलो आम्ही. हा 15 दिवसांनी, हा आता थोडे दिवस थांबा, आता थोडे दिवस थांबा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.